वर्गातील चार भिंतींमध्येच ज्ञान मिळतं असं नाही, तर सभोवतालच्या परिसरातून तसंच निसर्गाच्या सान्निध्यातूनही अपार ज्ञान मिळू शकतं. हे लक्षात घेऊन शैक्षणिक सहली, परिसर भेट अशा उपक्रमांमधून मुलांचा विकास आणि गुणवत्ता वाढ करण्यास शाळा व्यवस्थापन समिती शिक्षकांना मदत करते.
पॉली हाऊस हा विषय असा आहे की आपल्या देशात म्हणजे हे तंत्रज्ञान बाहेरून आणण्यात आलं. हे इस्रायलचं तंत्रज्ञान आहे की त्या ठिकाणी ह्याचा उपयोग एवढा होतो की बिगर मोसमी किंवा जे नाजूक पिकं असतात तर ती आपण वातावरण मेंटेन करून ह्याचं जास्तीत जास्त उत्पादन घेऊन त्याच्यातून आपण एक्सपोर्ट करू शकतो आणि आपल्या देशाला बाहेरील चलन मिळवून देऊ शकतो.
इथे कशाप्रमाणे पाणी घालता येतं?
ह्याला आपण पाणी ठिबकच्या द्वारे देतो. आपल्या एका स्टोरेजमध्ये विहीर असेल किंवा तळ्यातून ते पाणी उपसून ते फिल्टरद्वारे शुद्ध करून मग ठिबकमधून आपण त्याला खतं, औषधं हे सगळं एकसारख्या प्रमाणात प्रत्येक झाडाला पडेल अशा स्वरूपात ठिबकमधून देतो.
कोणत्या कोणत्या रंगाची फुले असतात?
ह्या फुलामध्ये चार रंग आहेत. एक पिवळा आहे, लाल आहे, गुलाबी आहे आणि पांढरा. तसे वेगवेगळे कलर असतात, पण आपण चार कलर घेतलेत.
हे कुठे नेतात? तुम्हाला हे पैसे कसे मिळतात?
हे ह्याचं उत्पादन आपण ही फुलं कटिंग करून व्यवस्थित पॅकिंग करून ही पुण्यात मार्केट यार्डला न्यायची. तिथे मग ते एकदम द्यायची. मग ते महिन्याने आपल्याला काय असतील त्याचे इन्कम होईल ते मिळतं.
तुती काय म्हणतात त्याला?
मॅडम,
तुती.
परिसरातली पिकं, फळझाडं, फुलं, वेली यांची प्रत्यक्ष केलेली पाहणी मुलांच्या अनुभवविश्वात एक नवी अनुभूती निर्माण करते. प्रचंड आत्मविश्वासानं मुलं अशा भेटीतून ज्ञानसंपादन करण्याचा प्रयत्न करतात.
गाव परिसरातील विविध कारागिरांच्या कामाची माहिती प्रत्यक्ष भेटीद्वारे घेण्याची संधी मुलांना उपलब्ध करून दिली जाते. मातीकाम, सुतारकाम अशा विविध कामांची, कारागिरांच्या कौशल्याची माहिती या निमित्तानं मुलांना होते. विविध प्रश्न विचारून मुलं अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतात.
तुम्ही हे काय काय करताय ह्याच्यातून असं?
ह्याच्या देवघर ह्याचे देवघर बनवतो.
याचा उपयोग काय?
देवघर ह्याचे ह्याने हे आपलं शोकेस, कपाट, ड्रेसिंग टेबल, चौरंग पाटी संपूर्ण बनवतो.
बांबू कुठून आणता?
धीटपणा आणि संवाद कौशल्य अशा गुणांचा विकास या निमित्ताने होतो.
माल नेतो बाई. हे आणले आम्ही, हे फार मावळत आणलेले.
हा, कळवणच्या बाजूने आणलेले, एकऱ्याच्या बाजूने आणतो आम्ही हे.
आपल्याला जर लाईट गेली, काय झाली तर इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन कोण असतील तर त्यांच्या घरी वडिलांना सांगून काय सांगून, आणि इलेक्ट्रिकल प्लग उघडा असेल कुठं, बोट लावणं, हात लावणं कधीच, किंवा वायर ओपन असेल तर तिला हात लावू नये. आर, वाय आणि बी हे तीन प्रकारचे फेज आहेत. आपल्या घरामध्ये एकच फेज यातला यूज केला जातो, एकतर पिवळा असेल, निळा असेल किंवा रेड असेल. हां, इंडस्ट्रियल एरियामध्ये तिन्ही फेज यूज केले जातात. आपल्या ठिकाणी ह्याच्यापैकी एकच फेज यूज केला जातो. त्याच्या जोडीला एक आर्थिंग असते, एक न्यूट्रल असते. किती वायरी असतात? तीन. त्याच्यामध्ये एक फेज, समजलं? एक फेज, एक न्यूट्रल, एक आर्थिंग. न्यूट्रल म्हणजे कोणता कलर? ब्लॅक, काळा. आर्थिंग हिरवा. आणि फेज म्हटल्यानंतर आर रेड, लाल कलर, पिवळा कलर किंवा निळा कलर. हा फेज बल्ब पेटला का? हां हां. ही आर्थिंग, आर्थिंगवर सुद्धा बल्ब पेटतो. तो डीम पेटतोय, हा फुल पेटतोय. हा फरक थोडा. हां, इथं आर्थिंग आहे. आर्थिंग कशासाठी असते? जर एखादा शॉक वगैरे लागला ते शॉकची शिथिलता कमी केली जाते. आणि हे दोन्ही लावले इथं न्यूट्रल आणि आर्थिंग आली तर लागणार नाही. फेज आणि न्यूट्रल ज्या वेळेला एका ठिकाणी मिळतात त्यावेळेला लाईट पेटली जाते. घरच्या लाईनमध्ये किती वायरी येतात आपल्या बोर्डामध्ये, लाईटच्या बोर्डामध्ये? तीन. कलर सांगा, कोणते कलर असतील? ब्ल्यू. आणि आर्थिंगसाठी ग्रीन म्हणजे हिरवा, आणि न्यूट्रलसाठी ब्लॅक म्हणजे काळा. तर ह्याची पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठेही हात लावू नये.